गौरी गणपती पुढे मांडण्यासाठी पदार्थ तयार करण्याची तुमची सुरुवात झाली का? झालीच असणार आहे, तर त्यात हाही पदार्थ नक्की करा.
नमस्कार, Sarala's Kitchen आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण खूप छान असा खास पदार्थ केलेला आहे, गौरी गणपती विशेष.
चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे आपण हा मैदा घेतलेला आहे एक पेलाभर. तुम्ही कुठलीही एखादी वाटी किंवा कपाचं माप सेट करा. पदार्थाला खुसखुशीतपणा येण्यासाठी इथे आपण दोन चमचे रवा घातलेला आहे. जाड असो वा बारीक कुठलाही चालेल. वितळलेलं तीन चमचे तूप मी घातलेलं आहे. नाश्त्याच्या चमच्यानेच इथे मी तूप आणि रवा घेतलेला आहे. आणि हा गोडाचा पदार्थ होणार आहे, त्यासाठी इथे चिमूटभर मीठही मी वापरलेलं आहे. मस्त असं आपण याला मिक्स करून घेऊया. तुपाचं मोहन छान असं आपल्या ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. छान असं मोहन लागल्यानंतर खुसखुशीतपणा आपल्या पदार्थाला यामुळे येणार आहे. तर चला आता आपण मळून घेऊया. मळण्यासाठी इथे मी ह्याच पेल्याने पाणी घेतलेलं आहे. पाणी हे आपण अगदी थोडं थोडं वापरायचं आहे. मला इथे सुरुवातीलाच मी सांगते की अर्धा पेला पाणी लागलेलं आहे. प्रमाण व्यवस्थित सांगण्यासाठी मी इथे पेला भरून आपल्याला दाखवलेलं आहे. अगदी कडकसर पीठ आपल्याला मळायचं आहे. पुरीपेक्षाही कडक आणि पोळीपेक्षाही कडक असं पीठ आपण छान मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालेलं आहे. याला मला मळण्यासाठी फक्त अर्धा पेला पाणी लागलेलं आहे आणि अर्धा पेला आपलं उरलेलं आहे. आता याला रेस्ट देऊया. दहा मिनिट याला झाकण ठेवून साईडला ठेवूया आणि आता कढईमध्ये पाक करायला घेऊया. पाक करण्यासाठी साखर मी अर्धा पेला वापरलेली आहे. ज्या पेल्याने आपण मैदा घेतला त्याच पेल्याने साखर घेतली आणि पाव पेला पाणी घेतलेलं आहे. अगदी हे परफेक्ट प्रमाण आपल्या ह्या पाकाचं आहे. पदार्थासाठी अगदी बरोबर पूर्ण होणार आहे, अजिबात उरणार नाही आणि जास्तही होणार नाही. तर बघू शकता मस्त असं याला मिक्स करायचं आहे. अगदी मंद आचेवर मात्र आपल्याला करायचं आहे, अजिबात गॅस वाढवायचा नाही. बघू शकता साखर विरघळेस्तोवर कढई अजिबात बाजूला सोडायची नाही. साखर विरघळली, इथे घातली आहे पाव चमचा वेलची पूड. वेलची पूड चांगली मिक्स केली, पाण्याला चांगली अशी उकळी आली म्हणजेच आपल्या ह्या पाकाला उकळी आलेली आहे. आणि हा पाक कसा झाला आहे ते बघूया. बघू शकता एकदम मस्त असा चिपचिप असा पाक आपला तयार झाला आहे. अगदी असा मध कसं असतं ना आपल्याला बोटाला हाताला लागतं त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. खूप कडक नाही, एक तारी नाही दोन तारी नाही. पाक करून बाजूला ठेवला. आता पीठ आपण पुन्हा मळून घेऊया. अगदी थोडंसं एक मिनिट आपण मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर याचे आपल्याला गोळे करायचे आहेत. गोळे तुम्ही हव्या त्या आकाराचे करू शकतात, परंतु फुलक्यापेक्षा जास्त मोठा गोळा घेऊ नका. मी इथे आपली पुरी असते ना रोजची आपली तळणाची पुरी, त्या पुरी एवढाच गोळा इथे मात्र घेतलेला आहे. छोट्या लिंबा एवढा गोळा मी इथे घेतलेला आहे. गोळे करून झालेले आहेत, लाटायला घेऊया. लाटताना अजिबात पीठ लावायची गरज आपल्याला पडणार नाही. आणि आता याला आपण पुरीसारखं लाटून घेणार आहोत. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने आपल्याला याला लाटायचं आहे. खूप जाड ठेवू नका, नाहीतर खाताना ना यांच्या चव थोडीशी अशी कडकसर लागणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे लाटून घेतले. अगदी मस्त आपली छोटी पुरी असते ना तळणाची, तेवढं आपण आकार याला दिलेला आहे. छान असं लाटून झालेलं आहे. आणि याची हे बघा किती जाडी आणि हे असावी बघू शकता, एवढंच अगदी ठेवलेलं आहे मी. आता याला आपण कट करूया. कट कसे मारायचे ते बघूया, पण त्याआधी आपण याला थोडंसं तूप लावून घेणार आहोत वरतून. म्हणजे तूप लावल्यामुळे ना पुढे आपल्या ह्या पदार्थाच्या कळ्या मोकळ्या होणार आहे आणि याचं नाव पण कळ्यावरूनच आहे. साधारण सर्व बाजूंच्या कडा सोडून मध्यभागी याला चिरा द्यायच्या आणि चंपाकळीच्या ह्या चिरा आता आपल्या करून झालेल्या आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की ही चंपाकळी आहे. तर करताना आता कसं करायचं तेही बघूया. एक एक कट गेलेला भाग आपण एकावर एक असा ठेवायचा, अगदी अलगद हाताने त्याच्यावर एकमेकांवर ठेवायचा, अजिबात चिटकू द्यायचा नाही. बघू शकता अगदी अलगद, काहीही चिटकवता न चिटकवता फक्त दोन बोटांमध्ये फक्त त्याला थोडासा किंचित दाब द्यायचा, आतमध्ये अजिबात दाब द्यायचा नाही. बघू शकता अशा पद्धतीने सर्व हे कट आपण एकमेकांवर ठेवून घेतलेले आहेत. बघू शकता आता हा शेवटचा कटही अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा. दोन बोटाच्या चिमटीमध्ये पहिलं टोक आणि शेवटचं टोक मात्र धरून ठेवायचं. बघू शकता अशा पद्धतीने त्याला दाब द्यायचा आणि चिटकवून घ्यायचं. आणि आता ह्या पाकळ्या मस्त अशा मोकळ्या करायच्या, इकडून तीन चार तिकडून तीन चार, तुमच्या जशा येत असतील तशा पद्धतीने. आणि मध्यभागी वरच्या बाजूचं टोक घ्यायचं जे आपण हातामध्ये घेतलं होतं आहे बघा अशा पद्धतीने, आणि त्याला मध्ये दुमडायचं आणि बाहेर काढायचं, अगदी अलगद हाताने काढायचं. हां, हे बघा असं खूप मस्त अशा कळ्या बघा आपल्या ह्या चंपाकळीला पडलेल्या आहेत. ही चंपाकळी खूप सुंदर दिसत आहे, तुम्हाला मी जवळून दाखवते, खूपच मस्त झालेली आहे. वाव, एकच नंबर. अशा पद्धतीने चंपाकळ्या सगळ्या आपण आता करून घेणार आहोत. आता मी पुन्हा दुसरी पण चंपाकळी तुम्हाला करून दाखवते. हे बघा सेम पद्धतीने मी मध्यभागी कट मारले, एकावर एक प्रत्येक पाकळी ठेवली अगदी अलगद हाताने, दोन बोटाच्या चिमटीत सुरुवातीचं आणि शेवटचं टोक मात्र व्यवस्थित असं धरून ठेवायचं. आतमध्ये अजिबात जोर न देता अलगद हाताने एकमेकांवर सर्व पाकळ्या अशा ठेवून घ्यायच्या. बघू शकता खूपच मस्त असा हा पदार्थ यामुळे होतो आणि आकारही खूप छान येतो. थोडंसं निगुतीने घ्यायचं, हळूवारपणे करायचं, टोकं व्यवस्थित असे चिटकवून घ्यायचे म्हणजे दाब देऊन अगदी, आणि पाकळ्या मोकळ्या करून आतमध्ये पुढचं टोक घालून बाहेर घ्यायचं आणि चंपाकळी मस्त अशी तयार करायची. बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व चंपाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी एकच नंबर झालेल्या आहेत. खूप सुरेख आणि सुबक अशा दिसत आहे. कळ्या पण अगदी अलगद अशा उमललेल्या दिसत आहेत. खरंच मस्त चंपाकळी दिसत आहे. गॅसवर मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. तेल मात्र कडकडीत तापून अगदी मिडियम लो टू मिडियम फ्लेमवर आपण गॅस नंतर करायचा आहे. आणि तेल कसं तापलं ते बघण्यासाठी एक गोळा टाकायचा, तो लगेच वर आला तर समजायचं तेल खूप तापलेलं आहे. नंतर मग मात्र टेम्परेचर मात्र कमी करायचं आपण. पण माझं तेल इथे अगदी व्यवस्थित तापलेलं होतं. लो टू मिडियम फ्लेमवर आपण इथे सर्व चंपाकळ्या अलगद सोडून दिलेल्या आहेत तेलामध्ये. बघू शकता अजिबात यांना हात नाही लावायचा. त्या पाकळ्या हळूहळू त्याच्या त्याच्या सुट्या होत जातील आणि तेलामध्ये त्या मोकळ्या होतील. बघू शकता मस्त असं मंद आचेवर आपण याला एक बाजूने चांगलं असं तळून घेणार आहोत. आता थोडंसं टेम्परेचर गॅसचं वाढवायचं आहे. तुमच्या गॅसची फ्लेम कशी आहे त्यावरही मात्र अवलंबून आहे. बघू शकता मस्त अशा चंपाकळ्या अलगद झालेल्या आहेत आणि दिसायलाही खूपच सुरेख दिसत आहे. अशा पद्धतीने जर तळलं ना अजिबात एक कळीही अलग वेगळी होणार नाही आणि अगदी मस्त सुरेख एकमेकाला त्या चिटकून दिसतील पण सुंदर अशा तळून होतील. बघू शकता कडकडीत तेल तापवून मंद आचेवर करून पुन्हा लो टू मिडियमवर करून मस्त अशा खुसखुशीत आपण चंपाकळ्या तळून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता ह्या ताटामध्ये काढून घेऊ. मस्त खुसखुशीत अशा चंपाकळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तयार झालेल्या चंपाकळ्या आता आपण एका ताटात काढल्यानंतर यांना आपण पाकात टाकणार आहोत. पण त्याआधी ह्या तेलामध्ये दुसरी बॅच मी तळायला सोडून देते, म्हणजे की नाही इकडे तळून होईल. अगदी गॅस मंद केलेला आहे, बघू शकता. इकडे आपण थोडासा हा पाक इथं गरम करायचा, अगदी कोमट करायचा आणि त्यामध्ये इथे आपल्या ह्या चंपाकळ्या सोडून द्यायच्या. खूप कडकडीत तापवायचा नाही, थोडासा कोमट सोचवेल असा आपला हा पाक गरम करायचा आणि चंपाकळ्या सोडून चमच्याने थोडा थोडा पाक आपण टाकायचा आहे, म्हणजे दोघं बाजूंनी छान असा पाक यांच्यावर जाणार आहे. पाकामध्ये आपण चंपाकळ्या दोन ते तीन मिनिट अशाच ठेवायच्या आणि नंतर ह्या अलगद काढून घ्यायच्या. बघू शकता मस्त अशा पाकात मुरून झालेल्या आहेत. इकडे पण ही दुसरी बॅच छान अशी तळून झालेली आहे. तर बघा आता ह्या पाकामधून मी काढत आहे. पाकात घातल्यानंतर कलर खूप मस्त असा झालेला आहे आणि कळ्या पण अशा उठून आणि चमकून दिसत आहे. पाकामुळे त्यांना वेगळीच अशी शाईन आलेली आहे, बघू शकता. आता इथे सर्व चंपाकळ्या मी पाकामध्ये घालून काढून घेतलेल्या आहेत. मस्त खमंग खुसखुशीत अशा चंपाकळ्या मस्त रसरशीत पुन्हा आपल्या ह्या पाकामुळे झालेल्या आता मांडून घेतलेल्या आहेत. यावर मस्त बदामाचे काप घालून सजवूया. सजवल्यानंतर किती सुरेख दिसत आहेत. जेव्हा तुम्ही गौरी गणपती पुढे मांडाल ना, सगळ्यांचे डोळे अगदी चंपाकळीवर खिळून राहतील बरं का, आणि तुमची तारीफ करताना ते थकणार नाही.
खूप मस्त अशा आपल्या ह्या चंपाकळ्या झालेल्या आहेत आणि हा पदार्थ गौरी गणपती पुढे मांडणार ना तर सगळे तुमचे खूप तारीफ करतील. तुम्ही सहज याला फ्रीजमध्ये ठेवलं तर दहा बारा दिवस खाऊ शकतात, वरतीच ठेवलं तर पाच ते सहा दिवस आरामात टिकतो. असा हा पदार्थ करायला सोपा, पटकन होणारा आपल्या किचनमध्ये झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग मी आता खाऊन बघते कशी झालेली आहे आपली ही चंपकली. वाव, नक्की करा. तुमची कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया छानशा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.